नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता सहावीच्या वर्गाची समाजशास्त्र या विषयाची द्वितीय घटक चाचणी परीक्षा प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. प्रश्न पहिला अ, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा तीन गुणांसाठी. एक, मुझिरिस हे त्या काळातील महत्त्वाचे बंदर चेर राज्यात होते. आपण उत्तरांसहित वाचू. दोन, ग्रामपंचायतीच्या सभा सरपंचाच्या अध्यक्षतेखाली होतात. तीन, अग्निजन्य खडकांमध्ये बेसाल्ट हा प्रमुख खडक आहे. प्रश्न पहिल्यातील ब प्रश्न, जोड्या लावा. संस्थापक आणि राज्यसत्ता यांच्या या जोड्या आहेत. तीन गुणांसाठी. एक, सिमुक, त्याची ब जोडी आहे सातवाहन. दोन, विंध्यशक्ती, त्याची क जोडी आहे वाकाटक. तीन, दंतीदुर्ग, त्याची अ जोडी आहे राष्ट्रकूट. प्रश्न तिसरा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. चार गुणांसाठी चार प्रश्न विचारण्यात आलेले आहे. पहिला प्रश्न, ग्रामसेवकाची नेमणूक कोणाकडून होते? उत्तर, ग्रामसेवकाची नेमणूक जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याकडून होते. दोन, शिलावरण कशाचे बनलेले आहे? उत्तर, शिलावरण खडक व माती यांचे बनलेले आहे. तिसरा प्रश्न, खनिजे प्रामुख्याने कोठे आढळतात? उत्तर, खनिजे प्रामुख्याने खडकांमध्ये आढळतात. आणि चौथा प्रश्न, ग्रामपंचायतीच्या उत्पन्नाची साधने लिहा. उत्तर, ग्रामपंचायतीला घरपट्टी, पाणीपट्टी, यात्रा कर, आठवडे बाजारावरील कर इत्यादी विविध करांची आकारणी करून उत्पन्न मिळते. प्रश्न तिसरा, थोडक्यात उत्तरे लिहा. पाच गुणांसाठी दोन प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. अ प्रश्न, नैसर्गिक संसाधनांचे संवर्धन करणे का गरजेचे आहे? उत्तर, लोकसंख्या वाढ व मानवाचा हव्यास यामुळे नैसर्गिक संसाधनाचा अतिरेकी वापर होत आहे. त्यातूनच निसर्गाचा समतोल ढासळण्यास सुरुवात झाली आहे. याशिवाय बहुतांशी नैसर्गिक संसाधने ही मर्यादित स्वरूपाची आहे. निसर्गाचा समतोल टिकवून ठेवण्यासाठी नैसर्गिक संसाधनांचे संवर्धन करणे गरजेचे आहे. आ प्रश्न, त्रिसमुद्र तोयपीतवाहन म्हणजे काय ते स्पष्ट करा. त्रिसमुद्र म्हणजे बंगालचा उपसागर, हिंदी महासागर आणि अरबी समुद्र. तोय म्हणजे पाणी. त्रिसमुद्र तोय पीतवाहन म्हणजे ज्याच्या घोड्यांनी तीन समुद्रांचे पाणी प्यायले आहे असा राजा.
पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण सहावीच्या वर्गाची समाजशास्त्र या विषयाची प्रश्नपत्रिका अभ्यासली. तुम्हाला जर सहावीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता सहावी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका देखील अभ्यासा.